नांदुरा शहरात गुटख्याच्या साठ्यावर मोठी कारवाई करत पोलिसांनी तब्बल वीस लाख रुपयांचा प्रतिबंधित गुटखा आणि वाहन जप्त केलाय. नवनियुक्त ठाणेदार जयवंत सातव यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई पार पडली असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा शहरात अवैध गुटखा साठवणूक करणाऱ्यांवर पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल वीस लाख सव्वीस हजार दोनशे सत्याहत्तर रुपयांचा गुटखा व वाहन जप्त केला आहे. ही धडक कारवाई पोलीस निरीक्षक जयवंत सातव यांच्या नेतृत्वात करण्यात आली. पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक लोढा खामगाव आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांनी अवैध गुटखा विक्रेत्यांवर कठोर कारवाईचे आदेश दिले आहेत. त्यानुसार जयवंत सातव यांनी पदभार स्वीकारताच ही पहिलीच मोठी कारवाई केली आहे. दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी नांदुरा शहरातील पूर्णाई नगर परिसरातील एका टीनपत्राच्या गोडाऊनमध्ये गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. तपासादरम्यान बोलेरो पिकअप वाहनात व गोडाऊनमधील एका खोलीत सुगंधित व प्रतिबंधित गुटखा आढळून आला. एकूण मुद्देमालाची किंमत वीस लाख सव्वीस हजार दोनशे सत्याहत्तर रुपये असून यात गुटखा साठा आणि वाहनाचाही समावेश आहे. या प्रकरणी गोडाऊनचा मालक विशाल विनोद जैन आणि वाहन चालक मालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक जयवंत सातव यांच्या नेतृत्वात P S I Deepak Solanke, A S I Milind Javanjad, Kailas Suradkar यांच्यासह संपूर्ण पथकाने केली. पोलीस आता अधिक आरोपींना उघड करण्याच्या तपासात गुंतले आहेत.